ज्या दिवशी तुमचं लग्न जमलं ना त्या दिवशी एक भाकर खाणारा बाप ताई अर्धी भाकर खातो. मुलगी म्हणते, अण्णा आज उपाशी राहिलात, माझं लग्न जमलंय म्हणून का? मी लोकांच्या घरी नांदायला जाणार आहे म्हणून तुम्ही उपाशी राहिलात का? नाही ग. मग तुम्ही रडताय का? डोळ्यात पाणी आलं बापाच्या. अगं ताई खरं सांगू का तुला, एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे, सगळ्यांना आज कैलासवासी मधुकर रामकृष्ण सोनवणे अण्णांचं हे प्रथम पुण्यस्मरण आहे. एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे, सगळ्यांना माझे हात जोडून पोटतिडकीनं विनंती आहे, जीवन जगत असताना जीवनामध्ये दारू पिऊ नका, व्यसन करू नका. एवढा अथंग समाज कार्यक्रमाकरता उपस्थित आहे, सगळ्यांना माझी तळमळीना पोटतिडकीनं विनंती आहे, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. माऊली मी जालन्याचा आहे, जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला. आज एवढी भयावह परिस्थिती आहे, आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी गेलेत. म्हणून माझी तळमळीने विनंती आहे, आज प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्त एवढा समाज कीर्तनाकरता उपस्थित आहे, सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, दारू पिऊ नका. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पी कर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. दारू किती वाईट आहे ऐका. बऱ्याच माझ्या आई बहिणीच्या कपाळाचं कुंकू टिकली निघून गेली, नवऱ्यावर दारुड्या निघाला, व्यसन केली, ड्रिंक करून गाडी चालवली, हवेला ॲक्शन झाला आणि मरून गेला. थोडा आवाज कमी करा त्याचा. मी तळमळीने सांगतोय, एवढा समाज कीर्तना करताय, अण्णाचं प्रथम पुण्यस्मरण आहे. परिवारातील आपल्या सगळ्यांचे लाडके मधुकर मामा आज एक वर्ष झाले ते ह्या समाजामध्ये दिसत नाही, निघून गेले. आज त्यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने एवढा समाज उपस्थित आहे. मंडळी, दारूने तीन प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. विको बंद करा. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. म्हणून दारू पिऊन शरीराचं म्हातारी करू नका दादा. काही माणसं म्हणतील, महाराज पैसा आमचा आहे, आम्ही आमच्या पैशाने दारू पितो, तुम्हाला काय करायचं म्हणतील मला. माऊली, मी धर्माचं काम महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर तीन चार राज्यामध्ये करतोय. मी तळमळीने रोज समाजाला सांगतोय, दारू पिली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. आई वडील हे पात्र आकाशाच्या उंचीचं आहे. ऐका जरा, सगळ्याच्या डोळ्यात पाणी येईल, डसडस रडाल तुम्ही जाता जाता माय. ज्याला हात नाही त्याला विचारू हाताची किंमत काय, ज्याला पाय नाही त्याला विचारू पायाची किंमत काय. आणि ज्याच्या डोळ्यातनं आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनातनं ईश्वरासमान बाप निघून गेला त्यांना विचारू आई बापाची किंमत काय. किती प्रेम करतात मायबाप, असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही दादा. आई घराचं मांगल्य, बाप घराचं अस्तित्व आहे. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई पावसाची रिमझिम, आई ढगांचा कडकडाट, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन आहोत तिला आई म्हणतात. किती प्रेम करतात माय. ती यात्रेत असून द्या, ती जत्रेत असून द्या, ती कीर्तनात बसलेले असून द्या, आई तिचं लेकरं सगळं चित्त लेकरापाशी असते. ती कीर्तनात बसली तरी लेकराकडेच पाहणार. आई दादा ती लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आईसी कळवळल्याची जाती करी लाभावीन प्रीतीले प्रेम करते. दादा एक लाखातलं वाक्य बोलतो, डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडं ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात, आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. आई लई मोठी आहे. आज या परिवाराला विचारा, आईबापाचं दुःख काय असतं. परमेश्वराने आज अण्णाचं छत्र आमच्या डोक्यावरतून तो देव घेऊन गेला. आज ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो दादा. वैभव दादाला विचारा, पप्पा करता त्यांनी काय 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 केलं. मनीषा ताई असेल, शोभा, पुष्पा आणि विद्याताई या मुलींना विचारा, सगळ्यांचे लग्न अण्णांनी केले. तुम्ही रडाल सगळे. अण्णांनी चांगले जावई पाहून दिले तुम्हाला माय. आनंदात तुमचा संसार चालू आहे. वैभव दादा पुण्याला राहतात, सगळं काही चांगलं आहे. आज पप्पाच्या अण्णाच्या कृपेने सगळं काही दिलं आम्हाला. पण आज फोटोकडे जरी पाहिलं टोपी घातलेले, उपरणं कपाळाला कुंकू, ऊर भरून येतो. देवा पांडुरंगा, काय चुकलंय आमचं, काय अपराध आहे? आमच्या अण्णाला या जगातून घेऊन गेलास देवा. देवा काय चुकलं रे आमचं पांडुरंगा? डसडसा तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. शून्यातून विश्व निर्माण केलं. प्रत्येक गोष्ट सगळ्यांना धरून मिळून मिसळून राहायचे, सगळ्यांच्या सुखदुःखात अण्णा राहायचे. पै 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 पैसा सम जमा करून एवढा प्रपंच उभा केला सोन्यासारखा. आज मुलीचे लग्न झाले, वैभव दादाचंही चांगलं झालं, सगळं काही झालं. पण आज एक वर्ष झालं ताई, तुम्ही ज्या वेळेस माहेरात येतात ना, माहेरात आल्यानंतर त्या फोटोकडे जरी पाहिलं तर तुमच्या डोळ्यात पाणी येतं माय, ओर भरून येतो. देवा पांडुरंगा, काय चुकलंय आमचं? आमच्या बापाला घेऊन गेलास, आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं पांडुरंगा तरी चाललं असतं, पण ईश्वरा समान आमच्या बापाला घेऊन जायला नव्हतं पाहिजे रे देवा. किती प्रेम केलं त्या बापाने. विचारा मुलींना. जन्म झाला ताई तुमचा, जन्म झाल्याच्या नंतर बापाला फार आनंद झाला, माझी लक्ष्मी जन्माला आली, माझी मुलगी जन्माला आली. किती प्रेम केलं हो. अण्णा तळ हाताच्या फोडाप्रमाणे ताई तुमचा सांभाळ करायचे. आज माहेरात आलं तर हरपल्यासारखं वाटतं. चुलत्याकडं पाहिलं का अण्णाचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो. मामाकडं पाहिलं, सगळ्या मंडळीकडं पाहिलं का त्यांच्यात आम्हाला आज अण्णा दिसत नाही. डोळ्यात पाणी येतं, वर भरून येतो. देवा काय चुकलंय आमचं, किती प्रेम केलं ताई. तुमचा जन्म झाला, हळूहळू तुम्ही चालू लागल्या, चालता चालता तुम्ही पडावं, आठवा तुमचं बालपण. त्या दिवशी अण्णाने तुम्हाला उचलून घ्यावं, दोन पप्प्या घ्याव्या. माझी लाडकी लेक लय प्रेम करतो बाप. बाजारातनं बूट आणावा आणि त्या मुलीच्या पायामध्ये घालावा, आणि वाजणारा बूट पाहिला की एका डोळ्यात आनंद अश्रू, एका डोळ्यात अश्रूच्या धारा त्या बापाच्या. का माझी ताई चालू लागली, माझी ताई चालू लागली, आणि चालता चालता मुलीने पडावं, कडेवरती उचलून घ्यावं, पण एका डोळ्यात अश्रूच्या धारा आल्या त्या बापाच्या. उर दाटून आला का पारख्याचं धने एक दिवस दुसऱ्या दिवशी जाणार आहे. लय प्रेम करतो बाप, किती प्रेम करतो.
यांना विचारा, या संस्थेच्या मुली रडतील डस डसा. दीपक दादा, बाप जर काळाचा असेल ना, या लहान लहान ताईंना विचारा, माझ्या दिदींना, बाप एखाद्या महाराजाच्या संस्थेत मुलीची पेटी ठेवतो, मुलाची पेटी ठेवतो. वारकरी शिक्षण संस्थेत माझी मुलगी कीर्तनकार व्हावी, माझी ताईडी मोठी व्हावी, याच्याकरता बाप आणतो. आणल्या आणल्या तिच्या कोणी ओळखीचं नसतं, कोणी मैत्रीण नसतं. दीपक दादा, कोणी ओळखीचं नसतं. किती प्रेम करते. ज्या दिवशी ताई तुमची पेटी तुमच्या बापाने ठेवली ना संस्थेत, त्या दिवशी बाप तुमचा तुमच्या देखत कधी रडत नाही ताई, नाही रडत. बाप कधी तुमच्या देखत नाही रडत. तो बस स्टँडला जातो आणि एकटाच गुराढोरासारखा बाप रडतो. का? संस्थेत मुलीला टाकलं, राहील का नाही, कसं होईल तिचं? अरे फार लाडात सांभाळलं, अजून तिला काय करत नाही. हुडे माझी मुलगी. कधी फोन लावायची, पप्पा मला येताना ना फरसन चिवडा घेऊन या पप्पा. ज्यांना ज्यांना मुलगी त्यांना हे दुःख कळेल दादा, किती प्रेम करतात. अहो माझ्या ज्ञानोबरायांना सुद्धा लय त्रास झाला हो माय, लय त्रास झाला. चिमुरडी मुक्ताबाई होती, या दिदीसारखी लहानशी होती चिमुरडी मुक्ताबाई. झोपेत मायबाप टाकून गेलेत. समाजाने सांगितलं तुम्हाला जगण्याचा अधिकार नाही, तुमचे मुंज झाले नाहीत. माझी माऊली निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, चिमुरडी मुक्ताबाई, लहान लहान भावंड होते, गोंडस लेकरं होते, फार प्रेम केलं. पण मायबाप गेल्यावर काय वेदना असतात ना, नाही कळणार माय. आज या परिवाराला विचारा, वैभव दादा असेल, या मुली असतील, आज अण्णा गेलेत, डोळ्यात पाणी येतं महाराज, ढसढस रडतात. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीच्या आड गेलेला बाप आणि मातीच्या आड गेलेली आई पुन्हा दिसणार नाही राजा. म्हणून मी तळमळीने सांगतो, जोपर्यंत जिवंत मायबाप आहे त्यांची सेवा करा. किती प्रेम करतात मायबाप. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. लय प्रेम करतो ताई तुमचा बाप, किती प्रेम करतो. ज्या दिवशी तुमचं लग्न जमलं ना, त्या दिवशी एक भाकर खाणारा बाप ताई अर्धी भाकर खातो. मुलगी म्हणते, अण्णा आज उपाशी राहिलात, माझं लग्न जमलंय म्हणून का?
मी लोकांच्या घरी नांदायला जाणार आहे म्हणून तुम्ही उपाशी राहिलात का? नाही ग. मग तुम्ही रडताय का? डोळ्यात पाणी आलं बापाच्या. अगं ताई, खरं सांगू का तुला, तळ हाताच्या फोडाप्रमाणे तुला सांभाळलं. कधी थकून आलो, कधी संगमनेरून आलो, आल्या आल्या मला म्हणायची फार थकलात तुम्ही, घामाघूम झालात, हे पाणी घ्या, पाण्याचा ग्लास द्यायचे. दोन चार घोट पाणी पिलं का माझा थकवा निघून जायचा ग ताई. किती प्रेम. चहा घ्या, तुम्हाला त्रास आहे बरं, तुम्हाला बीपीच्या गोळ्या चालू आहेत अण्णा, किती प्रेम करते मुलगी. पप्पा तुम्हाला शुगर आहे, पप्पा काळजी घ्या, आम्ही माहेरात जरी असलो तरी आमचा जीव राहत नाही हो, आम्हाला प्रत्येक क्षणाला तुमची आठवण येते. कधी सासरी माहेरला यायचं असेल तर असं वाटतं केव्हा येऊ केव्हा येऊ आणि अण्णाला केव्हा भेटू, अण्णाचं केव्हा दर्शन घेऊ असं वाटायचं. पण आज हरपल्यासारखं वाटतं. आज माहेरात आल्याच्या नंतर अण्णाच्या फोटोकडं पाहिलं तरी ऊर भरून येतो का अण्णा दिसत नाही या जगात. मंडळी, बाप आकाशाच्या उंचीचा असतो बरं का. मी रोज सांगतोय, बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. बाप काय असतो सांगू का? बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप. जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा देव माणूस शेतकरी बाप. म्हणून त्या बापाची सेवा करा. लय मोठा बाप आहे. बाप गेला ना, एवढे मंडळी बसलेत ना, किती पैसा कमवा, तुमचं यश पाहण्याकरता बाप नसेल, कौतुकाची थाप टाकण्याकरता बाप नसेल ना दादा, तुमचं जीवन शून्य झाल्यासारखं राहते हो. धर्मवीर चित्रपट आला दादा, त्यात तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच मुलांनी धर्मवीर संभाजी महाराजांना साकडदाने असं बांधलेलं आहे. औरंगजेब तख्ताहून खाली आला आणि म्हणला, यही संभाजी आहे क्या? टचकन संभाजी महाराजाच्या डोळ्यात पाणी आलं माहे. का? दुश्मनाने साकडदानाने बांधलं म्हणून धर्मवीर शंभूराजे रडत नाही. मला कैद केलं शत्रूने म्हणून धर्मवीर शंभूराजे रडत नाही. आजच्या प्रसंगाला माझा बाप छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असते तर त्यांनी लाख अडचणीचा सामना करून या संकटातून मला सोडवलं असतं. बाप गेला, जीवनातला आधार निघून गेला. मंडळी, लय प्रेम करतो पण एवढा समाज कीर्तन करता आलाय.
सगळ्यांना माझ्या हात जोडून विनंती, दादा मोठा बंगला बांधा, दोन कोटीचा नाही अडीच कोटीचा बंगला बांधा, पण त्या बंगल्याच्या समोर चौपाईमध्ये एका बाजूला म्हातारी माय बसलेली असून द्या आणि एका बाजूला म्हातारा बाप बसलेला असून द्या, लय शोभा असते गड्या त्या बंगल्याला, खरी शोभा असते त्या बंगल्याला. लय प्रेम करतात माय बाप. इथं बसलेला बाप असा आहे, तो मुलाला म्हणतो, दाद्या अरे लवकर उठत जाय, शाळेमध्ये जात जा, ट्युशनला जात जा, शेतातले कामधंदा पाहत जाय. बाप मुलाला बोलतो का नाही? बाप मुलाला टोमणे देतो. का मुलाला टोमणे देतो बाप माहित आहे का? बापाला माहिती आहे मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला आणि माझ्या जीवनात काही बरं वाईट झालं आणि मी जर मरून गेलो तर माझ्या मुलाने या समाजासमोर भीक मागू नये म्हणून बाप मुलाला टोमणे देत असतो. मंडळी हे लक्षात ठेवा, बाप लय प्रेम करतो. बरेच मुलं बापाचा फोन आला की कट करतात. नका करू दादा, बऱ्याच जणाला बापाचे फोन यायचेच बंद झाले महाराज. लय बाप प्रेम करतो. इथं बसलेला बाप असा कीर्तन ऐकतोय, त्या बापाला वाटतं जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळावं, त्या बापाला वाटतं जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलीला मिळावं. ही प्रत्येक बापाची इच्छा असते ताई. लय प्रेम करतो दिदींनो. गरिबी आठवा त्या बापाची, किती पैसा जमा केला त्याने, काही नव्हतं तुम्हाला कॉलेजला टाकलं, माझ्या मुलीला मु चांगलं शिक्षण देण्याकरता पैसे नव्हते, मित्राकडून उसने घेतले, टक्क्यावर सोसायटीतून पैसे काढले त्या बापाने. माझ्या दि दिदीला चांगलं शिक्षण द्यायचंय, माझ्या मुलीला मोठं करायचंय, पै पै पैसे जमा केले. मुलगी म्हणली, पप्पा मला ब्युटी पार्लरला जायचंय. बाप म्हणला, ताई हे घे हजार रुपये. मुलाला सुद्धा फोन पेला हजार पाचशे बाप देत असतो. किती प्रेम करतो बाप. बाप पाहायचा असेल ना, ए ताईंनो दिदींनो मुलींनो, तुमचा बाप पाहायचा असेल ना, रात्रीच्या वेळेत जा दोन वाजता, ते झोपलेला आहे, त्याच्या पायाकडं पहा, पायाकडं अशा बॅगा पडल्यात शेतात काम करू करू त्या बापाच्या. त्या बापाला वाटतं जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळावं, त्या बापाला वाटतं जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलीला मिळावं. फार काबाड कष्ट करतो तो बाप, पै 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 पैसा जमा करतो. बाप किती प्रेम करतो, लय प्रेम करतो. मुलीचा जन्म झाल्यापासून प्रेम करतो. ज्यावेळेस मुलगी मोठी झाली आणि ज्या दिवशी मुलाकडच्याला मुलगी पसंत येते त्या दिवशी पहिल्यांदा जीवनात बाप ढसढसा रडतो ताई. दुसऱ्यांदा बाप रडतो तुमच्या लग्नाच्या दिवशी. असं मंगल कार्यालयामध्ये थाटामाटामध्ये बापाने लग्न केलं. चांगले जावई, सगळे पाहुणे मंडळी सगळे चांगले आहेत. मुलीचं लग्न झालं ना, त्या दिवशी मंगल कार्याच्या समोर गाडीमध्ये ज्यावेळेस मुलगी बसते ना, इथं बसलेला बाप किती दगडाच्या काळजाचा असून द्या, तो पाजारल्याशिवाय राहत नाही महाराज. लय प्रेम करतो बाप.
मुलगी पळत पळत जाते आणि बापाला मिठी मारते, अण्णा येते मी. ढसढसा मुलीच्या डोळ्यातल्या पाण्याने बापाच्या अंगावरचं उपरणं ओलं होतं मंडळी, आणि बापाच्या डोळ्यातल्या अश्रूने मुलीच्या अंगावरची नवरी, मुलीच्या अंगावरची ओढणी ओली होती. एवढं प्रेम असतं बापाने मुलीचं. लय प्रेम करतो तो बाप. एकदा बाप गेला ना, किती पैसा कमवा दादा, किती फिरा, असे किती बंगले बांधा, किती शेती विकत घ्या, किती प्लॉट विकत घ्या, नाही दादा, जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत स्वर्ग असतं स्वर्ग. या परिवाराला विचारा, आज सोनवणे परिवाराला, वैभव दादा यांना विचारा, आज काय केल्याने अण्णा येतील? नाही येणार. किती पैसा कमवला, किती गाड्या घेतल्या, किती शेती विकत घेतली, पाहिजे ते करतील हे मंडळी इथून पुढच्या आयुष्यात, यांचे लेकरं बाळ ते करतील, पण गेलेला बाप पुन्हा येणार नाही दादा. किती प्रेम करतो, लय प्रेम करतो. तिसऱ्यांदा बाप रडतो. ज्या दिवशी पोटचा मुलगा वेगळं निघायची भाषा करतो ना, त्या दिवशी बाप रडतो. लय प्रेम करतो बाप लेकरा बाळावरती. तुम्ही आम्ही मुली करता रडतो यात नवल नव्हे. वास्तविक पाहता पुरुषाची जात ही रडणारी नसती, लढणारी असती काका. पण रडतो ते तुमच्या आतला बाप माणूस रडत असतो, आई बाप रडत असतो. लय प्रेम करतो म्हणून एवढा समाज बसलाय कीर्तना करता. इथं मुली आल्या ताई, मी भाऊ या नात्याने सांगतो तुम्हाला, मी धर्माचं काम करतोय महाराष्ट्रभर. बावीस वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने सांभाळलं. बावीस दिवस कॉलेजात मुलगी जाते आणि एखाद्या मुलाच्या प्रेमात मुलगी पडते. लायकी नसणाऱ्या मुलाच्या प्रेमात ज्या दिवशी मुलगी पळते ना, त्या दिवशी तो बसलेला बाप जिवंत असून मेल्यासारखा असतो. अरे तळ हाताच्या फोडाप्रमाणे मुलीचा दिदीचा सांभाळ केला त्या बापाने, काय अवस्था होती त्या बापाची. पहारीने जमिनीमध्ये घाव घालावा तसा घाव त्याच्या छातीमध्ये घातला जातो आणि एकटाच जसा गुरा ढोरासारखा रडतो. रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर जाऊन एकटाच एकांतात तो बाप रडतो. का? मुलगी लायकी नसणाऱ्या मुलासोबत पळून गेली. लय प्रेम करतो बाप. बापाचं काळीज असतात बरं ताईंनो दिदीनो, तुम्ही लय प्रेम करतो. मुलगी पळून गेल्याच्या नंतर त्या बापाला वाटतं आता माझं जगण्यात काही अर्थ नाही. त्याला वाटतं आता फाशी घ्यावी, सुसाईड करावी, आत्महत्या करावी, मरून जावं. म्हणून सगळ्यांना मी तळमळीने सांगतो, एवढा समाज या ठिकाणी कीर्तन करता उपस्थित आहे, ताईंनो दिदींनो, शाळेमध्ये जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. नोकरी जॉब पुणे मुंबईला शहरात नगरला करता आली करा, नाही तर करू नका. पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं कधी पाऊल उभ्या आयुष्यामध्ये टाकू नका. आईच्या डोळ्यात पाणी होऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका, आपल्या हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं वर्तन उभ्या आयुष्यामध्ये करू नका. ही सदैव इच्छा व्यक्त करतो. आज हा दुःखंकित सोनवणे परिवार देवाकडे एक प्रार्थना करतो, देवा सगळं काही दिलं तू, पण आज एवढा दुःखाचा डोंगर आमच्यावरती कोसळला, अण्णा आमच्यात राहिले नाही. देवाकडे एकच प्रार्थना करतो जाता जाता, देवा या सोनवणे परिवाराला एवढं मोठं दुःख झालं अण्णाच्या जाण्याने, या दुःखातून पेलण्याकरता यांना उदंड शक्ती दे, ही सदैच्या व्यक्त भगवंता करता करतो. आणि आज बरं का बाबा, आज एवढा मोठा कार्यक्रम केला, एवढे मोठे मंडळी कार्यक्रमाकरता उपस्थित होते. आज मामाने अण्णाने जर कार्यक्रम पाहिला तर खऱ्या अर्थाने ते आज वैभव दादाला असेल, चारही मुलीला त्या सोनवणे परिवाराला स्वर्गातून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि त्यांच्या आशीर्वादामध्ये हा परिवार उभा आयुष्य सुखाने समाधानाने जीवन जगल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आई वडिलाच्या जीवनामध्ये सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा, गो मातेची सेवा करा. गव्वा से क्या नाता है तर गव्वा हमारी माता है, गो मातेची सेवा करा, ही सदैव व्यक्त करतो. अधिक न बोलता माझ्या वाणीला या ठिकाणी मी पूर्ण विराम देतो. झालेली कीर्तनरूपी सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करतो, माझ्या गुरुवरांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो, तुम्हा श्रोते मायबापाच्या चरणी ही सेवा समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम. नुनते पुरते अधिक सरते करुणा घ्यावे तुमचे विनवित वासे, पायाच्या प्रसादे काही बोललो विनोदे, मज क्षमा करणे नोहे संत्य अंगभूत युक्ती नोहे हा उपदेश तुमचे बडबडले शेष, तुमच्या कृपेचे पोषणे जन्मोजन्मी तुका म्हणे महाराज ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.